अकोले येथील अगस्ती सहकारी साखर कारखान्याच्या आसवनी प्रकल्पाचं भूमिपूजन राष्ट्रवादीचे नेते दिलीप वळसे पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. या भूमिपूजन समारंभाप्रसंगी माजी मंत्री मधुकरराव पिचड, आमदार राहुल जगताप, आमदार वैभव पिचड, अहमदनगर जिल्हा बँकेचे chairman Sitaram Gaikar, vice chairman Ramdas Wagh, Vikas Deshmukh, जिल्हाध्यक्ष राजेंद्र फाळके, कैलास देशमुख, कपिल पाटील, शेतकरी नेते दशरथ सावंत, मिनीनाथ पांडे, हेमलता पिचड आदींसह मान्यवर यावेळी उपस्थित होते. आमदार वैभव पिचड यांनी आसवनी प्रकल्पासाठी राष्ट्रवादीचे नेते अजित पवार आणि दिलीप वळसे पाटील यांनी पाठपुरावा केल्याने हा प्रकल्प सुरू होत असल्याचं सांगताना आभार मानले. पेट्रोल आणि डिझेलचे दर कमी करण्यासाठी आसवनी प्रकल्प आवश्यक आहे. मागील वर्षी 323 लाख टन साखरेचे उत्पादन झालं होतं. आपली गरज 250 लाख टन आहे. यावेळीही साखरेचे उत्पन्न 350 लाख टन होणार आहे. 129 लाख टन साखर त्यामुळे शिल्लक राहणार आहे. उत्पादन वाढल्याने दर पडतात. या समस्येवर पर्याय आसवनी प्रकल्पच आहे. त्यातून इथेनॉल मिळेल आणि साखर कारखानदारीला खऱ्या अर्थाने आधार मिळणार असल्याचं प्रतिपादन विधानसभेचे माजी अध्यक्ष दिलीप वळसे पाटील यांनी केलंय. बेरोजगारीचा प्रश्न स्थानिक पातळीवर सोडवण्यासाठी प्रयत्न हवेत. सध्याची राज्य आणि केंद्र सरकार शेतकरी विरोधी आहे. मोदींनी दिलेलं कोणतंही आश्वासन पाळत नसल्याची टीकाही वळसे पाटील यांनी केली आहे.
ज्या वेळेला 2014च्या निवडणुका आल्या, मोदी साहेबांनी खूप आश्वासनं आपल्याला दिली. काय काय आश्वासनं दिली, काय काय स्वप्न आपल्याला दाखवली, अच्छे दिनचं स्वप्न आपल्याला दाखवलं. काळा पैसा आणून आजी तुमच्या खात्यात 15 लाख रुपये टाकणार होते ते मोदी साहेब, त्यांनी काय आले का नाही? काही आले नाही, आले काही नाही. भ्रष्टाचार कमी करणार होते, महागाई कमी करणार होते, बेरोजगारी कमी करणार होते, दहशतवाद कमी करणार होते. आणि मगाशी आमच्या वैभवरावांनी सांगितलं की मोदी साहेबांची एक अतिशय आवडती घोषणा होती, ना मैं खाऊंगा ना मैं किसको खाने दूंगा. लोकांना बरं वाटलं होतं. पण आज काय परिस्थिती आहे? आज दहशतवाद कमी झाला का? काळा पैसा तुम्ही समजा बाहेर नाही निघाला, परदेशातला आलाच नाही. या देशामध्ये जेवढ्या नोटा बंद केल्या त्याच्यापेक्षा जास्त नोटा रिझर्व्ह बँकेकडे जमा झाल्या. दहशतवाद कमी झाला नाही. उरीला हल्ला झाला, परवा पुलवामाला हल्ला झाला, त्याच्यामध्ये आपले जवान देशाचे शहीद त्या ठिकाणी झाले. आणि मग चर्चा सुरू झाली. आधीच सुरू होती चर्चा राफेलच्या विमानाची, पण राफेलच्या विमानामध्ये मग देशाचे काँग्रेसचे अध्यक्ष राहुल गांधींनी आणि देशातल्या पार्लमेंटमधल्या अनेक लोकांनी सांगितलं की त्याच्यामध्ये काहीतरी गडबड झाली. 400 कोटी रुपयाचं विमान 1600 कोटी रुपयाला घेतलं. एका मोठ्या उद्योगपतीला 30,000 कोटी रुपये या सगळ्या व्यवहारामध्ये मिळाले. भाजपचे लोक काय कोणी मान्य करायला तयार नव्हते आणि भाजपचे लोक मान्य करायला तयार नसताना आपले राहुल गांधी पुन्हा पुन्हा ते सांगत होते की चौकीदार, आवाज मोठा नाही आहे, चौकीदार चौकीदार हे आपण सांगत होतो आणि त्याला उत्तर काही देत नव्हते. या क्षणापर्यंत मोदी साहेबांनी राफेलच्या विमानाच्या खरेदीच्या संदर्भात एक शब्द सुद्धा उच्चारला नाही. आणि काल परवा पेपरमध्ये बातमी आली की राफेलच्या विमानाच्या संदर्भामध्ये काही घोटाळा झाला का नाही झाला याच्या संदर्भात काही लोक सुप्रीम कोर्टामध्ये गेले आणि सुप्रीम कोर्टामध्ये गेल्याच्या नंतर सुप्रीम कोर्टाने ज्या वेळेला ओरिजिनल कागदपत्र मागितले त्यावेळेला या देशाचे जे अटॉर्नी जनरल आहेत के के वेणुगोपाल, त्यांनी कोर्टामध्ये सरकारच्या वतीने सांगितलं की राफेलच्या या कराराची सगळी कागदपत्र संरक्षण खात्यामधून चोरीला गेली. आता संरक्षण खात्याच्या आतमध्ये जाऊन कागदपत्र काढणारा चोर किती मोठा असला पाहिजे? तो बाहेरच्या देशातला आहे का आपल्या देशातला आहे ज्याचं त्यांनी ठरवा. पण आज खरी परिस्थिती या देशाच्या समोर येऊ द्यायची नाही.
प्रत्येक कामाला काळ आणि वेळ यावा लागतो. अजित पवार आणि वळसे पाटलांच्या माध्यमातून हे होऊ शकलं. कमी खर्चात हा प्रकल्प उभा राहिलाय. कारखान्याचे आत्ताच्या खर्चानुसार 16 कोटी रुपये वाचले असल्याचं माजी मंत्री मधुकरराव पिचड यांनी सांगितलंय. प्रतिनिधी श्रीनिवास रेणुकादास, MY NEWS, Akole.